आंतरवासीता शिक्षक प्रशिक्षणार्थी कारंजा तालुका कार्यकारिणी संघटित. कारंजा येथे आंतरवासिता युवा शिक्षक प्रशिक्षणार्थी कार्यकारिणी संघटित करण्याकरिता बैठक घेण्यात आली. या बैठकीला श्री नितीन चगद सर, मानोरा तालुकाध्यक्ष यांनी अध्यक्षीय स्थान बजावले, तर श्री प्रवीण ढेंगळे सर, मंगरुळपीर तालुकाध्यक्ष, श्री सुरज अवचार सर, मालेगाव तालुकाध्यक्ष, श्री गोपाल तारे सर, मालेगाव तालुका उपाध्यक्ष, श्री दादाराव शितोळे सर, मालेगाव तालुका महासचिव यांनी प्रमुख अतिथीचे स्थान दर्शविले. आंतरवासिता शिक्षक प्रशिक्षणार्थी यांना येणाऱ्या समस्या सोडविण्याकरिता संघटन गठीत करण्यात आले. ह्या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्षपदी नेमणूक पवन घुगे सर, उपाध्यक्षपदी ऋषी जाधव सर, महासचिवपदी प्राप्ती महल्ले मॅडम, सचिवपदी प्रवीण भगेवार सर, कार्याध्यक्षपदी गौरी राऊत मॅडम, संघटन अध्यक्षपदी श्वेता चिरडे मॅडम, प्रसिद्धी प्रमुखपदी श्याम घुगे सर, संपर्क प्रमुखपदी गजानन मालवे सर, श्रुती मुगल मॅडम यांची निवड करण्यात आली. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.